राजकारणामधील अजात शत्रू व्यक्तिमत्व, राजकीय भाष्य टाळून फक्त विकासावरती बोलणारे नेते अशी ओळख असलेल्या केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी एक मोठं वक्तव्य केलंय. मी ब्राह्मण आहे, देवाचे आभार की आम्हाला आरक्षण नाहीये, असं वक्तव्य Nitin Gadkari ंनी केलं. तर महाराष्ट्रामध्ये Maratha शक्तिशाली आहे, तसंच Uttar Pradesh मध्ये आणि Bihar मध्ये ब्राह्मणांना महत्त्व आहे. Dubey, Tripathi, Mishra हे सर्वच क्षेत्रामध्ये शक्तिशाली आहेत असंही Gadkari म्हणाले. nagpur मधील Halwa Mahasangh च्या कार्यक्रमामध्ये Gadkari बोलत होते. मी जातपात मानत नाही, माणूस हा जातीपातीने नव्हे तर कर्तृत्वाने मोठा होतो, त्याच्या जोरावरच माणूस ओळखला जायला हवा, असं वक्तव्य सुद्धा Gadkari ंनी केलं आहे.
आमच्यावर परमेश्वराने, मी ब्राह्मण जातीचा, सगळ्यात मोठा उपकार काही केला असेल तर आम्हाला आरक्षण नाही. तर महाराष्ट्रात महत्व नाही या बामणाचं, पण Uttar Pradesh Bihar मध्ये महत्व खूप आहे. तर मी ज्यावेळी तिकडे जातो ते सगळे लठ्ठीबाज आहे, Dubey, Tripathi, Mishra, त्याचं राज्य पॉवरफुल आहे. जसं इकडे Maratha जातीचं महत्व आहे तसं Uttar Pradesh Bihar मध्ये ब्राह्मणाचं महत्व आहे.
Gadkari ंच्या याच वक्तव्यावरती Manoj Jarange Patil आणि laxman hake नेमकं काय म्हणतात बघूयात.
सभ्य माणूस म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, एक नेता म्हणून बघितलं जातं. त्यांच्या तोंडून बी जात येणं हे मी नाही ऐकलं, ऐकल्यावर मी त्याच्यावर आणखीन बोलून, कारण प्रतिक्रिया देणं योग्य नाही आपण, कारण त्या माणसाबद्दल जातीबद्दल शंका येत नाही, असे ते जातीबद्दल शंका येत नाही असं जर कोण म्हणत असेल तर त्याचं नाव Nitin Gadkari साहेब. आणि त्यांच्या तोंडून जात निघत असेल <laughs> तर मग अवघड आहे.
नाही, Nitin Gadkari असं बोललेत ना की आम्हाला आरक्षण नाही बरं झालं, मी ब्राह्मण आहे बरं, असं असं अशा आशयाचं वक्तव्य आहे त्यांचं. Nitin Gadkari साहेबांना माझं हात जोडून विनंती आहे, Gadkari साहेब, आम्हाला जर देवानं, आता आपण देवधर्म मानू ना, देवानं जर आम्हाला ऑप्शन दिला की तुम्हाला कुठल्या जातीत जन्म घ्यायचा आहे, तर आम्ही पहिल्यांदा टिक मार्क करू ब्राह्मण जातीत.